सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यांचा सन्मान माननीय श्री विशालजी लोंढे साहेब आणि माननीय काकासाहेबजी पलांडे, माजी आमदार, अध्यक्ष श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळ आणि मान्यवरांना विनंती असेल आपण त्यांचा सन्मान करावा.
आजचा हा सेवापूर्तीचा सोहळा, या सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष शिरूर तालुक्याचे माजी आमदार माननीय काकासाहेब पलांडे, प्रमुख पाहुणे विशालजी लोंढे साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण विभाग पुणे, त्याचबरोबर शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव, ख- <clears throat> सर्व प्रतिनिधी आणि गावातील आजी माजी सैनिक, विद्यार्थी, बाहेरच्या शाळेतून आलेले सर्व मुख्याध्यापक, आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि सर्व पै पाहुणे आमच्या आळकुटे मावशीच्या आणि माझ्या या सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहे. सर्वांचं मी स्वागत करते. या शाळेमध्ये माझी एकोणचाळीस वर्षे सेवा झाली. ही सेवा करत असताना आम्हाला या विमुक्त भटक्या मुलांची सेवा करायला मिळाली. या शाळेतील माझी सर्व मुले चांगल्या पदावर गेलेली आहेत, डॉक्टर इंजिनियर झालेले आहेत. या शाळेतील विद्यार्थी राष्ट्रीय खेळाडू झालेले आहेत आणि या सर्व खेळाडूंना आम्ही सर्व शिक्षक तर मदत करतच होतो, परंतु आमचे झेड एस पवार सर जे राष्ट्रीय खेळाडू आहेत यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि ही शाळा अगदी राज्यात नव्हे तर भारत देशामध्ये नावारूपाला आणलेली आहे. याच रा- <clears throat> विद्या विद्यालयातील माझी विद्यार्थिनी शशिकला बिडगर हिने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करून महाराष्ट्राची जी पहिली महिला कुस- सुवर्णपदक मिळालं ते या शशिकलाने मिळवलेलं आहे आणि याचा स- आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. या शाळेत आम्ही काम करणारे, का- आत्ता कार्यरत असणारे Z S Pawar sir, Shinde madam, Walke madam आणि पूर्वीचे Shendge sir, Kardile sir, Phadtare madam, Jaisingh madam, Punde madam, आम्ही आम्हा सर्वांनी आम्ही सर्वांनी योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळेच आमची ही मुलं घडलेली आहेत आणि त्यांच्या या आशीर्वादाने आमच्या सर्वांची कुटुंब अगदी सुखी समाधानी आहेत. असाच आशीर्वाद आम्हा सर्वांना मिळो आणि पुढील
पुढील अ, आपलं हे काय वाटचाल काय असणार आता सेवानिवृत्तीनंतर पुढील पुढील दिवस कसे आपले रिटायरमेंटचे?
सेवानिवृत्त सेवानिवृत्तीनंतर मी खूप वर्षानंतर माझ्या कुटुंबाला, समाजाला वेळ देणार आहे. शाळेमध्ये काही ज्या वेळेला माझी गरज असेल त्यावेळेला बोलावल्यानंतर मी नक्कीच मदतीसाठी येणार आहे आणि मलाही या शाळेचं असंच सहकार्य लाभो एवढीच मी म्हसोबा देवा प्रार्थना करते.
आणि मगाशी आपले
त्याचबरोबर मला आम हे काम करत असताना आमच्या संस्थेच्या संचालिका रखमाताई चव्हाण असतील, बापू लांडगे असतील, करपे गुरुजी असतील, रणदिवे भाऊ असतील, माझे वडील आणि आत्ता कार्यरत असणारे उपाध्यक्ष सीतामराव आबा चव्हाण, सचिव कांतीलाल मामा टाकळकर या सर्वांचं चांगल्या प्रकारे सहकार्य लाभलं आणि या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही ही शाळा नावारूपाला आणली. या शाळेतील सर्व चिमणे पाखरं आम्हा सर्वांचीच आतुरतेने वाट पाहतात, अशीच वाट ते आतुरतेने पाहत राहतील आणि त्यांचा आनंद तोच आम्हा सर्वांचा आनंद राहणार आहे.
Okay, thank you.